नमस्कार मंडळी, मी Anup.
मी Anushree आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते.
तर आज आहे मंगळवार आणि आम्ही निघालो आहोत अक्कलकोट स्वामींच्या दर्शनासाठी. आमचा टोटल तरी दिवसाचा प्रवास असणार आहे
दिवसाचा प्रवास आहे. आज आज आम्ही पहिलं सुरुवात करणार आहोत कोल्हापूरच्या महालक्ष्मी अंबाबाईपासून आणि मग हा
आणि नंतर आम्ही हॉल्ट करणार आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामींच्या दर्शनासाठी जाणार आणि त्या दिवशी पूर्ण आम्ही तिथंच राहणार आणि रात्री तिसऱ्या दिवशी रत्नागिरीत परत यायला निघणार.
दर्शनाला जाणार. दिवसाचा प्रवास आहे.
हो.
तर याच्या या प्रवासामध्ये तुम्हाला आमच्यासोबतच देवदर्शन घर बसल्या मिळेल करायला. तर ते देवदर्शन तुम्ही आमच्यासोबत घर बसल्या करा.
आणि तर्जून सांगायची गोष्ट म्हणजे आम्ही पूर्ण फॅमिली निघालेलो आहोत देवदर्शनासाठी.
हा,
माझी पूर्ण फॅमिली आहे, माझी मिसेस, माझा मुलगा, माझे वडील, माझा भाऊ, त्यांची मिसेस आणि त्यांचा मुलगा, आणि तसेच माझ्या बाबांचे मित्र अव्या काका आम्ही त्यांना म्हणतो आणि त्यांची मिसेस आहे. आणि तसंच माझ्या मिसेसचे आई बाबा ते पण असणार आहे, ते पण आहे, ते आम्हाला जॉईन करणार आहेत पुढं होऊन.
आमच्या वहिनी आहेत, त्यांचे आई वडील म्हणजे त्यांची फॅमिली आहे.
आई बाबा आले, ते आलेलेच आहेत आपल्या बरोबर त्या दिवशी.
हा, ते तुम्हाला दाखवलं आम्ही त्या दिवशी, आम्ही एकत्र सर्व आलो होतो.
हो, एकत्रच आलो. सर्वजण तयार झालेत, येतात आता एक एक जण बाहेर. श्रीखंडाच्या गोळ्या घेतल्यात प्रवासात खायला.
होय, मुंबई आपण ट्रेन मधून येताना जे श्रीखंडाच्या गोळ्या ते झाल्या ना, आता इथे आल्यावर पण घेतलेली आहे श्रीखंडाच्या गोळ्या.
आणि आणि परत आपलं ते आलेबाग आणि हे आहे ना आवळा आवळा
हा हा, आवळ्याचे हे आवळ्या सुपारी
ते पुढं आहे सगळ्यांकडे खायला.
सगळ्यांकडे.
मी आवळा सुपारी खाल्ली आहे.
या वहिनी या माहिती असेल,
या वहिनी आमच्या.
मोरया.
हा
या माहिती असेल पुढे आहेत ते, त्यांच्या पुढे आमच्या अव्या का अव्या का
हा
सगळ्यांनी पाठी बघा. हात करा, हात करा.
हा, हे आमच्या अव्या का या अपर्णा काकी.
काका, हा का अपर्णा की
मी म्हणतो ना रविराज राणी त्यांचे आई वडील आणि आमचे सख्खे काका सारखे आहेत, सख्खे काकी.
त्यांच्या आई वडील आणि
मम्मी,
ठीक आहे, ही या काकी त्याच्या पुढे बसले ते काका.
या आमच्या काकी, काका काका, हे आमचे काका. हाय.
माझा नवरा, माझा नवरा
हा
हा हा माझा मोठा भाऊ
दादा, हाय हाय करा.
हॅलो हॅलो बोल. हॅलो.
हाय.
आणि हे
माझे
आणि ते आमचे पप्पा पहिले.
पप्पा पप्पा हा, आणि ते आमचे ड्रायव्हर काका.
हा
इकडे अगस्त्य बसलाय, इकडे अभि आणि पाठी
हा
महापुरुषाला वंदन करून प्रवासाला सुरुवात केली आहे. देवा, आम्हाला सुखरूप नैवेद्य आमचा प्रवास होऊ दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना आहे.
श्री स्वामी समर्थ.
इकडे आहे लता आणि इकडे माझी आई आहे आणि माझे बाबा.
आमच्या सासूबाई, आमचे सासरे बुवा. हे कारवांच्या आडीमध्ये स्वयंभू महालक्ष्मीचं मंदिर आहे आमच्या रत्नागिरीमध्ये. जर प्रवासाला लोक जात असतील तर या मंदिरात नतमस्तक होऊन सर्वजण प्रवास पुढं करतात. देवीचा आशीर्वाद घेऊन सर्वजण जाणार.
हॉटेल अलंकारला आलोय नाश्ता करायला. तर इथे आम्ही मागवली मिसळ पाव.
अजून दोन चार मागवा पाव, पाव दोन चार मागवा अजून.
काकीने पण ह्यांनी सगळ्यांनी मिसळ पावच मागितली आहे नाश्त्याला.
कसला पाहिजे ते घ्या.
मस्त झणझणीत मिसळ पाव. काकी मिसळ पाव चांगली आहे काय? मस्त आहे ना? इकडे पण सगळ्यांनी मिसळ पाव मागितली आहे. मिसळ पाव, मिसळ पाव सगळ्यांनीच मिसळ पाव मागितली आहे.
चांगली आहे, असं तिखट वगैरे नाही आहे.
अगस्त्य, अगस्त्य काय खातोयस तू?
इडली.
इडली खातोय. बाबा तुम्ही काय मागवलंय?
ते मी मिसळ.
तुम्ही काय मागवलंय? मिसळ. तुम्ही पण तुमच्या अजून आली नाहीये.
हॉटेलला उदरभरण व्यवस्थित झालेलं आहे. आता पुढच्या प्रवासाला आम्ही तयारी करीत आहोत. जस्ट पाच मिनिटात आम्ही निघायची तयारी करू, तोपर्यंत मुलांचा आटपून घेतोय, पण व्यवस्थित इथला फराळ चांगला होता.
हा
चला पप्पा गेला तिकडे, बाबा गेला, चल.
पाऊस आत्ताच पडून गेलाय, त्याच्यामुळे मस्त गारवा आलाय हवेत. छान वाटतं इथे.
चला आता नाश्ता वगैरे आपला आटपला सर्वांचा. आता निघालो, डिझेल भरून घेतलं गाडीमध्ये. आता डायरेक्ट मुक्काम असा ठरलेला आहे कुठे आपला, महालक्ष्मीला कोल्हापूरला.
महालक्ष्मी कोल्हापूर.
सीनरी वगैरे दाखवता येईल मस्तपैकी. हा वळणाचा रस्ता चालू झाला ना आता पूर्णपणे.
वळणा वळणाचा जो आहे. हो,
काय आलं? हो वा आपण
गायमुख आहे आणि आणि हा पाठचा नजारा असलं भारी वाटतंय.
हे बघा इकडनं ना पावसाच्यामुळे झरे निघाले डोंगरातून, वरनं डोंगरातून पाणी येते सगळं.
आंबाघाटातून पुढे झाल्यानंतर आम्ही मलकापूरजवळ आलो. मलकापूरच्या इथं ऊनच पडलं होतं, पाऊस तिथं नव्हता. पण बाहेर गाडीतून आलो, बघितलं तर एवढं छान वातावरण आणि सुंदर वारा सुटला होता.
कोल्हापूरला आलोय. कोल्हापूरमध्ये दहीहंडी आहे ना, तर मग इथं कोल्हापूरमध्ये लावले आणि आज समोर स्टेज त्यांनी उभा केलाय. तर इथं गाणी वगैरे वाजा, डीजे लावलेत त्यांनी. अजून दहीहंडी पथक कुठलं आलं नाहीये. तर आता वाजल्या चार, आम्ही सकाळी साडेआठ वाजता निघालो रत्नागिरीतून. आता फायनली आम्ही कोल्हापूरला पोहोचलोय. आता आम्ही देवळाकडे निघालोय.
हो, आणि
आणि पाठीमागे जो तुम्हाला आवाज येतो, आज सांगायचं विसरलो, हा दहीहंडी आहे.
आज डीजे आहे चालू आवाज आहे.
समोर जर तुम्ही बघाल ना तर समोर दहीहंडी आहे बघा.
चौकात चौकात आता दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे.
हो हो
मग आता जशी जशी संध्याकाळ होत जाईल ना तसं तर आता लागत बसतील, म्हणून आम्ही पण अंबाबाईच्या दर्शनाला चाललोय.
हो,
देवीचं दर्शन घेऊन आम्ही पण लगेच निघणार आहोत, कारण आम्ही जर आता इथे गर्दी वाढत चालली ना तर मग आम्हाला पण इथे अड हा पुढचा प्रवास आमचा अजून बराच आहे, त्याच्यामुळे आम्ही आता देवीचं दर्शन घेतोय.
कारण आम्हाला पुढं जायचं अक्कलकोटला. हो,
तर हे आम्ही अगदी मुख्य प्रवेशद्वार आहे देवीचं देवळाचं, इथे आलो आहोत आता.
नाहीये, त्याच्यामुळे चालायला जरा बरं वाटतंय, कारण गर्दी पण नाहीये.
हम्म. हो, आणि गर्दी पण नाहीये.
आता जशी जशी संध्याकाळ होईल ना त्याच्यानंतर गर्दी पण वाढत जाईल. ओटीचे सगळे सेंटर आहेत ते, इथे सगळ्या देवीसाठी ओट्या मिळतील आपल्याला.
हो, बासुंदी चहा भेटते इकडे.
बासुंदी चहा पहिल्यांदाच ऐकली मी.
हो हो, हे बघ कोल्हापूरचे कंदी पेढे, भडंग सगळं आहे.
इकडे आणि भडंग, इकडे बॅगचे वगैरे,
बॅग आहे तिकडे. या साईडला अंबाबाईचे फोटो आहेत ह्या शॉप मध्ये ना.
हा हा देवीचे फोटो आहेत तिकडे सगळे, खूप सुंदर आहेत अशा फ्रेम मध्ये आहेत, लाईट वगैरे त्याच्यामध्ये.
हा, फ्रेम मध्येच बनवलेले आहेत.
आणि ह्या देवीच्या ओट्या वगैरे आहेत. आपण आता देवळाच्या इकडे जाऊया, कारण आमची सगळी हा हे सगळं
आता हो, देवळाच्या समोर हे देऊळ आहे ना, हे इथं ओटी घेते काय?
हा इथे सगळे आता आपण इथे ओटी हे काय आहे, कसली ओटी आहे ही?
काय काय देतात ओटीमध्ये?
खणाची आणि साडीची ओटी आहे का? ही साडीची कितीची आहे ही? ओट्या घेतल्या आहे.
हो, सावलीसाठी मंडप घातलं नाही आहे.
पाऊस पण आता आहे ना, त्याच्यामुळे पण ते मंदिराच्या आवारात आम्ही आलेलो आहोत.
हा,
तर समोरच बघताय तुम्ही, हे महालक्ष्मी अंबाबाईचं देऊळ आहे आणि इथे ही एवढी रांग आहे, आता मोठीच्या मोठी रांग आहे.
आणि मोठीच्या मोठी रांग आहे ना,
आता किती हे इकडे जेंट्सच्या इकडे आहे,
स्त्रियांसाठी इकडे आहे आणि जेंट्ससाठी इकडे आहे.
इकडे जेंट्स
हो, आमच्यावर येऊन दे. ते मोरया. इथं पण एक पिंपळाचं झाड आहे, इथं पण एक पिंपळाचं झाड आहे, अशी दोन पिंपळाचे झाड.
लाडू प्रसाद आहे इथे दहा रुपयाला एक पॅकेट आहे त्याचं.
आणि बस समोरच केळबाई देवी आपली.
आणि इथे गोव्याला आहे, मा मालवणात आणि गोव्याला जी आहे केळबाई देवी, तिथे इथे पण आहे महालक्ष्मी मंदिरात.
हो,
मध्ये सगळे स्टॉल आहेत तिथे, म्हणजे देवीच्या देवळाच्या चारी बाजूला असे स्टॉल आहेत तिथे.
तर आता लाडू घेतले, देवदर्शन झालं, आता निघतोय आम्ही, कारण आता निघायचं आहे लवकरात लवकर, कारण पुढचा प्रवास चालू करायचा आहे ना आपल्याला.
हा आता इथून हो इथून आता पंढरपूर मध्ये
आणि अजून जेवलो नाही, जेवायला पण जायचंय आणि बरोबर ना आता.
आता इथलं दर्शन तर आमचं खूप चांगलं झालं
हो, हे कंदी पेढ्याचे दोन बॉक्स घेतले, लाडू घेतलेले आहेत.
आणि प्रसाद पण आम्ही घेतलेला आहे, कारण सगळ्यांना द्यायचा आहे.
ठीक आहे, हम्म,
तर आता आता आपण बाहेर पडूया.
चालेल.
काय मागवलंय आज संध्याकाळी नाश्त्यासाठी थांबलोय आम्ही, कोल्हापुरातच आहोत.
हे काय मिसळ मिसळ
अंबाबाईचं दर्शन घेऊन आलो आणि थोडा हायवेच्या बाजूला लागल्यावरती आम्ही इथे थांबलोय हॉटेलला. आणि तिथे सगळ्यांनी नाश्ता, म्हणजे दुपारचं जेवण स्किप केलं सगळ्यांनी, कारण येता येता खात सगळे आले होते वडापाव वगैरे, त्याच्यामुळे शक्यतो सगळ्यांनी जेवण स्किप केलंय. त्यामुळे आता संध्याकाळी सगळे नाश्ता करायला बसलेत. ही कोल्हापूरची मिसळ कशी आहे?
इकडे जरा.
झणझणीत कोल्हापूर.
तर आज आहे बुधवार आणि मी आलो आहे अक्कलकोटला. प्रवास करून आम्ही कोल्हापूरचं अंबाबाईच्या मंदिरात गेलो होतो. तिकडनं आम्ही रात्रभरचा प्रवास करून साधारण दोन ते अडीचच्या दरम्यान आम्ही अक्कलकोटला पोचलो. आता माझ्या पाठी जे तुम्हाला हॉटेल दिसतं आहे तिथं आम्ही थांबलो आहोत. ह्या हॉटेलचं नाव आहे कालिका रेसिडेन्सी. हे भक्त निवास आहे आणि मी निघालो आहे मंदिरामध्ये. सकाळची स्वामींची काकड आरती आहे, त्याच्यासाठी मी निघालेलो आहे. माझ्याबरोबर पूर्ण फॅमिली आहे, पण ते खूप प्रवास करून दमले असल्यामुळे त्यांनी झोपायचं ठरवलं. पण मी मात्र आंघोळ वगैरे आटपून सकाळची काकड आरती जी असते पाच वाजता तिच्यासाठी मी आता निघतो आहे. तर रस्त्यावरती कोणीच दिसत नाही आहे, कारण मला सांगितलं हॉटेलच्या लोकांनी की साधारण सोमवारी गुरुवारी लोकांची खूप गर्दी असते, तर आज तर गर्दी नाही आहे. तर आता मी निघतो आहे की हॉटेलपासून देऊळ जे आहे ते साधारण एक किलोमीटर अंतरावर आहे. जर गावातून जर तुम्ही गेलात तर साधारण आठशे मीटर पडेल आणि दुसरी जी अपोजिट बाजू आहे तिकडनं जर गेलात तर किलोमीटर पडेल. तर मी ठरवलं आहे की रिक्षा करून देवळामध्ये जायचं, कारण आताच दहा मिनटं शिल्लक राहिले आणि माझे प्रयत्न आहेत की लवकरात लवकर काकड आरतीला पोचावं आणि तेवढं तिथं जाऊन जे काही शूट करता येईल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न करीन. तर चला आता आपण रिक्षासाठी जाऊया. मी तुम्हाला ज्याप्रमाणे तुम्हाला म्हटलं होतं की सकाळची वेळ रस्त्यावरती कोणीच नाही. तुम्ही बघा, माझ्या दोन्ही साईडचा रस्ता रिकामा आहे. हे जे आहे त्या हॉटेलला आम्ही उतरलो आहे. याचं नाव आहे कालिका रेसिडेन्सी आणि भक्तनिवास. ती जी मोठी गाडी दिसते त्या गाडीने आम्ही आलो आहोत आणि बाजूलाच लागून इथं पेट्रोल पंप आहे आणि पुढे त्याच्या श्री स्वामी समर्थ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे. तर मी ह्या साईडला निघालो आहे. मला त्यांनी सांगितलं की इकडे तुम्हाला रिक्षा भेटेल. तर फायनली मला रिक्षा मिळाली. आता मी मंदिरासाठी निघालो आहे. मी डायरेक्ट रिक्षाच घेतली. त्यांनी मला त्याचे पन्नास ते रुपये सांगितले, पण काय हरकत नाही, लवकरात लवकर मला मंदिरात पोहोचायचं आहे. तर मी निघालो आता मंदिराच्या दिशेने. पाच वाजायला आता पाच मिनटंच राहिलेत.
हे माझं अक्कलकोटला येण्याचं सलग दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी पण आम्ही अक्कलकोटला आलो होतो, त्यावेळेला पण मी काकड आरतीला आलोच होतो आणि ह्या वर्षी पण स्वामींच्या कृपेने मला काकड आरतीला परत येण्याचं भाग्य मिळालं. आता ही माझी दुसरी वेळ आहे. मी देवाकडे हीच प्रार्थना करतो की मला परत पुढच्या वर्षी पण अक्कलकोटला येण्याची संधी मिळू दे.
तर मंदिराच्या बाहेर उभा आहे. बऱ्यापैकी गर्दी जमा झाली आहे. नाही नाही म्हणत खूप लोक आहेत. आम्ही रांगेत बऱ्यापैकी जवळपास सत्तर ऐंशी तरी लोक असू. आम्ही रांगेतच आहोत, पण आरतीला सुरुवात झाली. तुम्हाला घंटानाद ऐकू येईल. जेवढी लोकं आले तेवढी धावत धावत जाऊन काकड आरतीला जायला बघतात. वटवृक्षाचं झाड दिसतंय. इथे स्वामी महाराज बसायचे. हेच ते वटवृक्षाचं झाड.
स्वामींच्या सकाळचं दर्शन सुरू झालं आहे. लोकांची गर्दी तुफान आहे स्वामींच्या दर्शनासाठी. जसं त्यांनी ओपन केले गेट, आतमध्ये जायला लोक प्रचंड प्रमाणात आत घुसून दर्शनासाठी प्रयत्न करतायत. तर आताच मंदिराच्या गाभाऱ्यातून स्वामींचं दर्शन घेऊन बाहेर आलो आहे. समोरच मला प्रसाद दिला. तसंच पुढं आलो तर इथे स्वामींचं एक छान असं चित्र आहे, जे जवळपास तीस हजार पंचमुखी रुद्राक्षापासून बनवलं गेलेलं आहे. देवाच्या पुढ्यात ओटी भरायला गेले, त्याच्यामध्ये नारळ आहे, तर तो नारळ फोडून घेणे असा बोर्ड लावला आहे. जो जो नारळ असतो तो इथं फोडून घ्यायचा आहे. तर मी पण माझा नारळ फोडून घेतो. मंदिरातून बाहेर पडलो ना की समोरच बरीचशी अशी दुकानं आहेत. तिथे हातामध्ये बांधायचे दोरे, रुद्राक्ष, स्वामींचे फोटो असलेले किचन, त्यांची नावं, बऱ्याचशा गोष्टी आहेत. गोमूत्र, स्वामींचे मोठे फोटो पाठी त्यांनी वरती ठेवलेले आहेत. पंचांग, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या तिथे तुम्हाला भेटून जातील. हा स्वामींचा फोटो आहे, तो फ्रीजवरती लावू शकतो का, त्याच्या मॅग्नेट आहे, तो मी एक घेतलेला आहे. साठ दिरम साठ रुपयाला त्यांनी तो दिला. बाकी अजून मी काय घेतलं नाही. रखुमाई आहे इथं, दत्तगुरु स्वामी समर्थ महाराज आहे, इथं त्यांच्या मोठ्या मूर्ती आहेत, इथं त्यांचे फोटो आहेत, स्वामींच्या मूर्ती आहे. ह्या सहाशेपासून सुरू होतील म्हणाले ते मला. आणि ह्या ज्या वरती ज्या मोठ्या मूर्ती दिसतात त्या नऊ हजारापर्यंत आहेत. आणि ह्या ज्या मीडियम मीडियम साईजच्या ज्या दिसत आहेत ना त्यांच्या किंमती त्यांनी सोळाशेपर्यंत सांगितल्या. आणि ह्या पाचशे ते सातशेपर्यंत छोट्या मूर्ती त्यांनी सांगितल्या. तर स्वामींचं दर्शन घेऊन मी आलो बाहेर. तर अन्नछत्राच्या इथं आल्यावरती आतमध्ये जाताना उजव्या बाजूलाच दत्तगुरूंचं एक छोटंसं देऊळ आहे आणि इथे स्वामी समर्थ महाराजांची मोठी प्रतिमा आहे. मी स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेऊन मंदिरातून बाहेर आलो. बाहेर येताना समोरच मला अन्नछत्र लिहिलेला बोर्ड दिसला. तिकडनं आत आल्यानंतर तुम्हाला दिसतं की श्री स्वामी समर्थ महाराजांची मोठी प्रतिमा आणि त्यालाच लागून स्वामी समर्थ महाराज कसे प्रकट झाले याचा देखावा पण तिथं केलेला आहे. आणि अन्नछत्राचा जो टायमिंग आहे तो सकाळी सॉरी दुपारी साडेबारा वाजल्यापासून संध्याकाळी चार वाजेपर्यंत असतो. आणि संध्याकाळचा जो टायमिंग आहे तो साडेसहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत. तर आता मी इकडनं हॉटेलवरती निघालो आहे आणि नंतर मी परत एकदा माझ्या फॅमिलीबरोबर अकरा वाजता जी पुन्हा एकदा पूजा होते त्या टायमिंगला मी त्यांच्यावर पुन्हा एकदा येणार आहे इकडे. आणि जर तुम्हाला हा माझा छोटासा व्हिडिओ आवडलेला असेल स्वामी समर्थ महाराजांबद्दल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की श्री स्वामी समर्थ महाराज लिहा आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा, जेणेकरून हा दुसऱ्या लोकांपर्यंत पोहोचू शकेल. तर सर्वांनी एकदा म्हणा श्री स्वामी समर्थ.